दोन टमाटे, एक कांदा मी गॅसवर भाजून स्वच्छ साल काढून ठेवलाय. अद्रक, लसूण, जिरं, मीठ आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलाय. आता हे मी सगळं ना मिक्सरला वाटणार आहे. पातेल्यात बघा मी तेल टाकले आणि जिरं वाटण्यात टाकलं होतं थोडंसं, थोडंसं परत तडक्याला टाकले, थोडंसं टाकले जिरं, जास्त नाही टाकलं. आणि इकडे मिक्सरमध्ये पाणी घालून वाटून घेतले मी मसाला. आता हा मसाला टाकते मी याच्यात. याला चांगलं असं मध्यम गॅसवर हलवत राहणार मी. आणि मसाला तर लय आपण भाजलेलाच आहे, लय भाजायची गरज नाही. मसाला भाजलाय बघा आपला. आता त्याच्यात मी थोडीशी हळद टाकणार. हळद टाकून पण थोडंसं हलवणार. मीठ तर आपण वाटण्यात टाकले. एकदम साध्या पद्धतीचं, जास्त काही नाही ना. आपला ह्या मग काळा मसाला गावचा आईने दिलेला आहे माझ्या कुठून, तो टाकते. लय तिखट नाही म्हणून थोडासा टाकलाय हा जास्त. लाल केलं आणि याच्यात ते धुतलेले बटाट्या आणि शेवग्याच्या शेंगा हलवायचं थोडं पाच मिनटं, मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं चांगलं. आणि मी इथं गरम पाणी करून ठेवलंय ह्याच्यात टाकायला, कारण गार पाणी टाकलं ना, कोणती पण भाजी गार पाणी टाकलं ना भाज्या अशा दांडरतात. तर मी सगळ्या भाज्यांमध्ये गरम पाणीच करून टाकते. फक्त सुक्या भाज्यांमध्ये आपण काही पाणी टाकत नाही म्हणा, पण पातळ भाजी असेल ना, मटणचं, वांग्याचं, बटाट्याचं या शेवग्याचं काही घालून असेल ना, तर मी गरम पाणी टाकते. झाले भाजून, गरम पाणी टाकते. त्याला मिडियम गॅसवर शेवग्याच्या शेंगा काही शिजतात लवकर आणि बटाटा पण त्याला तळायचा आता लवकर शिजेल. पाच दहा मिनटं ठेवायचं गॅसवर.
आजचा बेत कसा आहे जेवणाचा? शेवग्याची शेंग, भात आणि चपाती. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.
एक दिन इसको पहनने दीजिए ना.
तर कसं झालं आता आमची शेवग्याची भाजी बघा. शेवग्याचा रस, शेंगाचा रस्सा एकदम मस्त. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असा रस्सा नक्की करून बघा. एक चपाती खाण्याऐवजी न खाणारा पण दोन चपात्या खातील. नक्कीच करून बघा असे साध्या पद्धतीत एकदम.